हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, आपण बरेचसे व्हिडिओ कर्जमाफी संदर्भात नाही आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तर त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या सर.
हां हां हां
तर त्यांचं म्हणणं होतं की सर कर्जमाफी होणार, पण कधी होणार कर्जमाफी?
हां
तर त्या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना आढावा द्यावा आणि जे काही प्रश्न आहे शेतकऱ्यांचे ते आपण पुढील आता घेण्याचा प्रयत्न करणार आहोत सर.
हां. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावे. आपण कर्जमाफी संदर्भात सगळी डिटेलमध्ये माहिती आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या एका एका प्रश्नाची उत्तर आपण देऊयात.
हां हां, बरोबर आहे सर.
तर सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची आनंदाची बातमी, आणि ती आनंदाची बातमी ती म्हणजे एक नवीन अपडेट आलेलं आहे समोर. आणि सध्या आपल्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात मोठं विधान करण्यात आलेली आहेत आणि कर्जमाफीचा प्रश्न सत्ता पक्षाच्या आमदारांना किंवा सत्ता पक्षातल्या मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलेला आहे. आणि विरोधी पक्षच नव्हे तर सत्ता पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीचा मुद्दा लावून धरण्यात आलेला आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षाचे आमदार आपण जर पाहिलं तर विजय वडेट्टीवार असतील, याचबरोबर सत्ता पक्षातले बबनराव लोणीकर असतील, यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा मुद्दा लावून धरलेला आहे. कारण की आपण जर पाहिलं तर ह्या महायुती सरकारनं निवडणुकीला सामोरं जाण्याकरता कर्जमाफीचा शब्द शेतकऱ्यांना दिलेला होता, वचन दिलेलं होतं. त्यामुळे आता वचननामा पूर्ण करायची वेळ आलेली आहे. त्यामुळे ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे कर्जमाफीचा प्रश्न तरी असेल तो लावून धरलेला आहे विरोधी पक्षाच्या आमदाराच्या माध्यमातून. सत्ता पक्षाच्याही आमदार सध्या कर्जमाफीवर अडून आहेत.
हां हां हां. तर सर काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, मी ते तुम्हाला थोडक्यात विचारणार आहो. तर सर पहिल्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की 2024चं जे चालू कर्ज आहे तर ते माफ होणार का?
हां हां, विचार. 2023 चालू सध्या थकीत असेल तर आता एक मिनिट, आतापर्यंत कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतलाच नाही, परंतु सरकारने जर निर्णय घेतला तर 2024 पर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय होऊ शकतो.
आणि सर दुसरा प्रश्न असा आहे, थकीत व रेग्युलर कर्ज माफ होणार का?
जर सरकारने कर्जमाफी केली तर कर्ज थकीत कर्ज माफ होत असतं, रेग्युलर कर्जाला प्रोत्साहनपर अनुदान भेटत असतं.
हां. आणि सर तिसरा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे. त्यांचा प्रश्न असा आहे की 2009 पासूनचं जे कर्ज आहे ते माफ होणार का?
सरकारने आता सरसकट शब्द असा आहे की सरसकट कर्जमाफी जर झाली तर 2009च काय, कधीच पण कर्ज शेतकऱ्याच्या सातबारावर बोजा असलेला तो माफ होत असतो.
हां
परंतु सरकारने नियम अटी व धोरणं वगैरे लावली किंवा वर्षाचा 2019 ते 2024 पर्यंत जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर ते 2009चं वगैरे माफ होणार नाही. परंतु सरकारने सरसकट जर विचार केला कर्जमाफीचा तर 2009चा असेल किंवा 2008चा असेल, 2012-13चा कधीचाही असेल ते सरसकट कर्ज माफ होईल. परंतु सरसकट जर कर्जमाफीचा विचार केला तर, आणि जर सरकारने जर नियम अटी किंवा या 2019 2024 पर्यंत जर कर्जमाफी केली तर ते मागचं कर्ज माफ होणार नाही. आता कर्जमाफीची वाट पाहावी लागेल.
हां हां. आणि सर पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे सर, ICC बँकचे कर्ज माफ होईल का?
ICC कोणती बँक?
ICICB.
हे बघा, ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात, ज्या बँका जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, आपण जर पाहिलं तर सहकारी बँका, नॅशनल बँकेमध्ये आपण जर पाहिलं, तुम्हाला अगोदरही सांगितलं, State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, यासारख्या नॅशनल बँका शेतकऱ्यांना त्यांच्या सातबारावरती सातबारा गहाण ठेवून कर्ज देतात ना. सर्व बँकाचं कर्ज माफ होत असतं, है ना.
हां हां, बरोबर आहे सर. आणि सर एक खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ते प्रश्न असा आहे की दरवर्षी जे व्याजाने कर्ज काढून पीक कर्ज परतफेड करतात त्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम लाभ मिळेल का? समजा प्रोत्साहन वगैरे काही मिळणार का?
परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान भेटत असतं, त्यांना काही कर्जमाफी भेटत नसते. जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर त्यांना प्रोत्साहनपर अनुदान सरकार जाहीर केलं, जेवढं काय करेल ते. ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी केली त्यांनी 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान जाहीर केलं.
हां.
ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी केली त्यांनी त्यावेळेस 25,000 जाहीर केलं. आता यावेळेस हे सरकार जेवढं काही कर्जमाफीचा निर्णय घेईल, निर्णय घेतलाच तर प्रोत्साहनपर अनुदानासाठी सुद्धा निर्णय सरकार नक्कीच घेईल.
हां. आणि सर एक शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की माझं 2008चं कर्ज आहे आणि ते माफी होणार का सर?
सरकारने निर्णयच घेतला नाही अजून, त्यामुळे काही सांगू शकत नाही. पण सरकारने सरसकट निर्णय घेतला तर तो माफ होऊ शकतो.
आणि सर एक अजून प्रश्न आहे, नेहमी कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचा काय फायदा?
त्यांना नेहमी शेतकऱ्यांचा कर्ज भरणाऱ्याचा फायदा सरकारने विचार करायला पाहिजे त्यावरती की बा नेहमी कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पण जे काय त्यांचं जेवढं कर्ज त्यांनी भरले तेवढं त्यांना माफी भेटायला पाहिजे. तो त्या शेतकऱ्यांनी प्रश्न योग्य विचारला, पण याचं उत्तर सरकारकडे आहे, ते आपल्याकडे नाही.
आणि सर एक शेतकऱ्यांनी एक खूपच महत्त्वाचा प्रश्न केलेला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की माझं शेत जे आहे ते दोन गावाला आहे, तर त्याची कर्जमाफी होणार का? समजा दोन्ही गावाला माझे शेत आहे आणि त्याला खर्च वेगवेगळा लागतो, तर त्याची कर्जमाफी होणार का?
दोन्ही गावातला त्याचं मग पण त्या शेतकऱ्यांचं कर्ज एकाच खात्यावर असेल ना, का दोन्ही खात्यावर आहे?
दोन्ही खात्यावर, समजा दोन सातबारे आहे तर दोन्ही खात्यावर कर्ज येणार ना?
हो असेल, पण त्यांची आता सरकारने 3 लाखांपर्यंत सरसकट केली, पण त्यांचे दोन्ही जर 3 लाखाच्या मध्ये असेल तर माफ होऊ शकतात.
हां हां हां.
हा, दोन्हीचा दर 1.5-1.5 लाख असेल, 3 लाख तर असं माफ होऊ शकते. पण दोन्हीचं बी 3-3 लाख 6 लाख जर झालं तर सरकारने 3 लाखांपर्यंतचा निर्णय घेतला तर फक्त 3च लाख माफ होईल कोणते पण.
हां हां, बरोबर आहे सर.
हा,
तर सर हे कर्ज किती लाख रुपयापर्यंत माफ होणार व?
आता सरकारने सांगितलं होतं ना, महायुती सरकार आता निवडून आलंय, त्यांनीच चांगलं होतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करू.
हां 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 हां, बरोबर आहे सर.
ते 3 लाखांपर्यंत आता होईल ना होईल, शेवटी आता हिवाळी अधिवेशन बाकी आहे काही दिवस.